बात आहे, क्या बात आहे. क्षितिज, क्षितिज तुला आभाळा एवढ्या शुभेच्छा. माहित नव्हतं आम्हाला सकाळी. Good evening Bhaskarrao.
आता आणि गुड इव्हिनिंग.
आम्ही क्षितिजच्या वाढदिवसाला चाललेलो आहे. कप केक घेतलेले आहेत. कप केक म्हणतात त्यांना. काय म्हणायचंय?
Cup cake.
Cup cake. घी केक घेतलेले आहेत.
घी केक.
संध्याकाळचे साधारण 9 वाजलेले आहेत.
दह्याचे नाही.
कप केक हो. घी घी म्हणजे कशाचे? तुपाचे, तुपाचे.
तुपाचे.
हा. चला, आम्ही दळवी साहेबांच्या गाडीमध्ये बसून आता क्षितिजला शुभेच्छा देण्यासाठी निघालेलो आहे. भास्करराव, काय करायला?
मोबाईल चालत आहे.
मोबाईल चालत नाही हो, चालवत.
चाळत आहे,
चाळत आहे, चाळत, चाळत.
मला ऐकायला मला ऐकायला कमी आलेलं वाटतं मला ऐकायला.
चाळण, धाड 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 धाड. त्या पवनचा शॉट काय, चाळण, धाड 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 धाड. त्या याला गेलो तेच सारखं.
चाळण.
चाळण, धाड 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 धाड.
भास्करराव, जेवण झालं की नाही?
नाही जेवलो.
मग दळवी साहेब
तुम्ही येणार म्हणताना जेवलो कॅन्सल केलो.
दळवी साहेब जेवण आलं बघा.
मी विचारलं तुम्हाला, मी जेवू का?
जेवू?
नाही, आम्ही आल्यावर जेवणार आहे, येऊन जेवणार आहे.
का सचाल घेऊन जा तिकडे तिकडे.
फक्त मला जे गुळ हवा होता तो गुळ नव्हता म्हणताना मुलग्याला मी गुळ आणायला पाठवला मार्केटला.
बर.
तोपर्यंत तुम्ही आला.
ओके.
मला म्हटले साखर खावा, नाही म्हटलं मला गुळच पाहिजे.
Good good.
शक्यतो होता होईल तेवढं मी लवकर जेवायचा प्रयत्न करतो.
मी आता झोपायला जातोय. पण आज दळवी साहेब फोन आलो, तिथं नाश्ता झालता, घरी चहा घेतलो आणि ती न्यूज बघत बघत तिथंच झोपलो. मग जरा झोपूया म्हणून आज जाऊन झोपलो रूम मध्ये, बेडरूम मध्ये जाऊन झोपलो, ते 2ला उठलो बरोबर.
अबा बाबा.
Record break. बोला. आता आम्ही जस्ट कृष्णा घाटाच्या इथे पोहोचलेलो. ब्रिज वरनं ब्रिज क्रॉस करतो आहे. ब्रिज वरून ब्रिज क्रॉस करतो आहे.
ब्रिजवर कृष्णा माई.
माई नदी.
आणि पाणी तेवढंच आहे, जरा वाढलेलं तेवढंच आहे पाणी.
तेवढंच आहे काय?
तेवढंच आहे. फक्त सकाळी धुकं होतं.
सकाळी धुकं कसलं? तुम्ही आले ना आज?
आलतो की.
तुम्ही
वाडीला गेला काय?
वाडीला गेलो.
आज फुल धुकं होतं आज, फुल.
सायकल आणि कोण होतं मग?
लोक सायकल नाही गेलो.
हा?
शिरतोडे आला.
हा.
काय केलं तर ऐक ना, बॅडमिंटन येऊन खेळा की म्हणाला.
हा.
चला चलाच म्हणा, चला.
मग सायकल गेला कसं गेला?
गाडीवर ना त्याच्या.
गाडीवर नाही गेला होय.
होय.
तरीच म्हटलं दळवी साहेब सायकल.
मला म्हटले भास्करराव, दळवी साहेब क्रॉस तुम्हाला क्रॉस झाले म्हटले, सायकलवरून गेल्यात म्हटले, भेटतील आपल्याला रस्त्यात. एवढ्यात गायब कुठे झाले म्हटले.
धुक्यात म्हटलं कुठे दिसले नाहीत म्हटलं आता.
त्यात हरवले दळवी साहेब म्हणा.
धुके में हरवे.
विजयरावांचा बरमुडा सापडलेला आहे, ग्रुपला टाकतो. विजय जाधव यांचा बरमुडा सापडलेला आहे, दळवी साहेबांनी आणून दिलेला आहे. दळवी साहेब.
हो.
आणि वल्ला आहे.
अजून ओला आहे.
<laughs> अजून वल्ला आहे, तसा आहे.
Thank you for coming.
नमस्कार.
सिच्युएशन.
काय गं?
सिच्युएशन मधून आणले ते.
हो हो.
उचलून आणले होय, साहेबांनी उचलूनच आणले. अरे वा वा, मस्त मस्त मस्त. नमस्कार काका.
सचिन वाट बघून बसला तुमची.
बसू दे, बसू दे, त्याला काय. हो, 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 हो.
त्याच्याकडे कुठलं जर काम सोपवलं की नाही, ते होणार नाही हे गृहीत धरायचं आपण.
दम निघत नाही, दम निघत नाही.
गृहीत होणार नाही हे गृहीतच धरायचं आम्ही.
ए ए ढोल्या. ओय, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. क्या बात है, क्या बात है. क्षितिज, क्षितिज तुला आभाळा एवढ्या शुभेच्छा. काय काय नाही, सेल्फी सेल्फी आहे की सेल्फी स्टिक. भास्करराव केक चारणार आहेत आता मस्तपैकी. आम्ही कप केक आणला डायरेक्ट तुला चारायला. होय.
क्षितिजला बर्थडे बॉय साठी कप केक.
नाही, राहू दे की, ते नाव दिसतं इथं. हा, काय नाही, व्हिडिओ सुरू आहे, त्यामुळे खायला घाला डायरेक्ट. काय नाही, थांबा की, आम्ही केक खायला घालतो की आधी. हा, दळवी साहेब, दळवी साहेब, केक चारा की. तोच तोच केक चारा परत हो. हा हा, काय नाही, व्हिडिओ आहे, चारा डायरेक्ट डायरेक्ट चारा. हा.
वाढदिवसाच्या.
लाज तरी वाटावं पाहिजे.
ठीक आहे, आता हे धरा, मी पण चारतो. धरा एक मिनिट.
नाही, म्हणतानाच केक दिला त्याला पहिला.
चला. थांब की आधी, हे चारतो की. हा.
थांब, तेवढा नको.
हा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हा. शुभ वाढदिवस.
अरे, तेवढं नको रे बाबा.
हा, या.
अरे.
थांब, घेतो घेतो मी.
मी माझ्या वाढदिवसात कोण आहे?
अरे अरे अरे, नाही की हो.
घ्या की.
थांब थांब ना.
नाही, नाही.
हे जरा जरा खा की जरा. हा, असं डायरेक्ट. थांब थांब, घेतो जरा. काय खाल्लंस, काय खाल्लंस? बरे बरे. काय म्हणते सगळी मंडळी?
बघ राहुल, काय काय तयारी? होय राहुल, गडबड काय काय?
बसा की, जेवाय जरा.
बसतोय की, बसणार की.
तुम्ही बसला बसायचं. एक एक भाऊ मागं
चला, मस्त पैकी जेवणाचे ताटं सजलेले आहेत. भास्करराव घ्या घ्या, सुरू करा, सुरू करा,
घ्या. आता घरी
घ्या घ्या, सुरू करा.
सुरू करा.
गेल्यावर घ्या.
घरी गेल्यावर
होय, जेवायला बसणार होतो.
नाही नाही, जेवलं आता, जस्ट जेवलं.
मग स्वीट स्वीट काहीतरी घ्या की. स्वीट आहे ना? हा, केक घे की, केक.
पाणी पाणी झालं.
वा राहुल,
त्याला गुळ आणायला पाठवतो तर ह्यांनी आला.
अरे बाप, म्हणजे गुळ तू आणलायस का नाही मला खात्री नाही म्हणून मी बाहेर जेवलो ना अजून.
काय सांगायचं होय भारतला? तू गुळ आणला नाहीस. होय दळवी साहेब, काय सांगायचं?
या या त्याला घे.
गुळ आणला नाही आणि मला पाहिजे तो तो
गुळ आणला नाही. कोण कोण? तो, हा तो तो
तो गुळ नको आम्हाला,
कळलं कळलं.
तुमच्या गुळाची ढेप नको आम्हाला.
गुळाची.
आम्हाला नैसर्गिकरित्या ऊसापासून बनलेला गुळ हवा होता.
सेंद्रिय गुळ पाहिजे रे.
सेंद्रिय गुळ. ए, ते हे लाव की.
क्षितिजच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या घरी आलो असता आमचे पालेश्वरचे जे व्हिडिओ आहेत ते सचिन दाखवत आहेत आम्हाला.
गॉगल घातलेला आहे कुठला
गॉगलची अब्रू काढली बघा तुमच्या.
गॉगल ह्याला कशाला दिलाय गॉगल?
यांचा गॉगल रे.
चला पुन्हा भेटू क्षितिजला आपण नेक्स्ट ट्रिपला.
3 वाजता फोन कर. किमान मोमेंटम आलाय. उद्या सकाळी उठल्यावर फोन करत तिकडे आलेला आज राहुलला तर तुम्ही ॲग्रीमेंट करायचो आहे.
बोला.
चला, आता आपण क्षितिजचा वाढदिवस साजरा करून कोल्हापूर जिल्ह्यातून पुन्हा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आपण प्रवेश करूया लवकरात लवकर.
हा
सचिव आलाय बघा.
आपला लांबचा प्रवास आहे.
हा, तुम्ही पण या की.
हा हा ढाण्या वाघ, हा ढाण्या वाघ.
धान्या
कोल्हापूरचा जे सांगतो ते करत नाही आणि जे करतो ते कोणाला सांगत
सांगत नाही.
आणि आज सकाळी बरोबर 6:45ला आलाय ते मारायला बॅडमिंटन घेऊन. म्हणजे झालं बाबा पिक्चर संपलाय, जेव्हा घातला म्हटलं. बरोबर उद्या 6ला ये बाबा.
उद्या फोन करतो या.
हो, आम्ही 6:15 वाजता.
कुठलं आज, कुठं आज तुम्ही 6:45ला आलाय?
ए, नाही, 6:30ला बरोबर होतो आम्ही.
आ!
आणि थोडं 10-15 मिनिटच खेळलो. 10-15 मिनिटं पण जड आहे तसं.
15 मिनिटं खेळलं तरी काम निघतो.
ए,
आम्हाला पहिला आम्ही खेळतो नाही, त्याच्यानंतर मला म्हणजे पाच वाटत मग तुम्ही यायच्या अगोदर एक 10 मिनिटांनी बसलो होतो मेन सर.
होय ना?
खेळून खेळून.
नाही, आम्हाला पण जाणवलं. 15 मिनिटात म्हणजे ते घाम फुटतो.
घाम पडतोयच ते.
ते किती हो, 40 मिनिटात.
दळवी साहेबांचा चान्स चुकला आज.
सकाळी काय गंमत झाली असेल?
दळवी.
तुम्ही तुमच्या आत्ता तुम्ही घेतलो आणि माराल तो.
शिरतोड्यानं चुकवला माझा chance. त्याला म्हणलं मी बॅडमिंटन खेळणार आहे.
भाऊ बघायला आला.
अहो, आल्यावर खेळा.
आईला भास्कर आणि कुठे मॅट लावलाय म्हणून रिटर्न माराल तो मागं. अरे भास्कर तिथले तिथे खेळा.
मी भाऊ खेळत म्हणताना मी शिस्तीत मारतो.
हा. आणि मी आपलं दिलो दणका रेमटून आणि भाऊ प्रत्येकाला तिकडे जाणार पडणार.
एकदम 2 किलोमीटर मागे नेमकं कोण माणूस बदलला.
मी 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 ओळखलं. तो आला, मध्येच बघायला आला.
हो, ते अगोदर टप्प्यात यायला लागलो होतो सगळं.
तुम्ही खेळायला म्हणताना नाही, मी स्लो मारालतो कारण जवळच्या जवळ.
मी आणि भास्कर परवा खेळालो. आणि भास्कर ह्याच्यात कुठं आणि मी इकडं त्या बरोबर देवळाची मी एकदा इकडं इकडं मारलो की भास्कर इकडे येऊस तर इकडे एक मारणार. भास्कर म्हणजे काय खेळणार?
पळत होते, लय पळत होते. मला बॉल पण सकाळी पळवले असं इकडे टाकायला, असं हळू तिकडे.
बॉल गेला. बॉल का बॉल?
थांबले ते, थांबले. सापडायला काय. चला निघूया आम्ही. चला, चला, ओके. चला, उद्या सकाळी अरे ए चल सध्या, चलो एव्हरीबडी.
आल्याबद्दल आभारी आहे. हवा कमी आहे की काय?
नाही, तेवढी कमी आहे, कमी आहे, कमी आहे पुढे जरा.
हवा कमी आहे, कमी आहे. ताकद हवा कमी आहे दळवी साहेब.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
किती वाजता येणार नक्की?
सव्वा, तुम्ही फोन करा की. फोन केल्यावर जाग येत्या.
बर.
तुम्ही तिथनं उठल्या उठल्या फोन करा, म्हणजे आम्ही तुम्ही केला की 15-20 मिनिटांनी रस्त्याला लागतोय.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, चलो bye.
Bye, good night.
Night is good. Selfie स्टिकनं काम चांगलं केलेलं आहे होय.
चला, आम्ही वाढदिवस करून आता रिटर्न निघालेलो आहोत.
हा बर, मुवमेंट क्रिएट झाला. तुमचा डान्स बघून हसायला आलं मग. लय नाजूक खातर पण नाजूक डान्स आहे की नाही? घरच्यांना दाखवलं नाही व्हिडिओ?
हा?
घरच्यांना दाखवलं नाही?
नाही.
आई का, घरच्यांना सरप्राईज.